शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक वीस चार दोन हजार चोवीसला जे आपलं लोडिंग चाललं आहे हे मोहगणीचं कुडा ओरससाठी श्री आशिष मोंडकर सर सरांनी आता कंपाऊंडसाठी महोगणी घेतलेली आहे. ही महोगणी सत्तर रुपये पोच बसते आपल्याला. दोन वर्षाचं रोप, साडेचार फूट उंची, तीन किलोच्या बॅगमधील. आता हे जर रोप म्हटलं तर हे कंपाऊंडसाठी लावलं जातं. सहा सहा फुटाला जर आपण महोगणी लावली तर हे जंगली झाड असल्यामुळे सरळ वाढतं, याला जनावरं खात नाहीत आणि आपल्याला एका वर्षात हे झाड वीस फुटापर्यंत झाड वाढतं. आणि आपण ह्याच्यामध्ये कंपाऊंडसाठी जे सिमेंटचं पोल लावणार होतो त्यापेक्षा जर तारा लावल्या या झाडामध्ये तर सजीव कंपाऊंड होतं आणि आपल्याला कमी खर्चामध्ये उत्पादन जे चालतं आणि त्याचबरोबर त्या झाडाची विक्री होऊन आपल्याला उत्पादनाचे एक चांगलं साधन म्हणलं तर हे आफ्रिकन महोगणी. आता हे रोप आपण सत्तर रुपयाने पोच देतो आहे. आशिष सरांची आता एक हजार महोगणीचे लोडिंग चाललेलं आहे. त्यामध्ये आपण लागवड, उत्पादन, अनुदान ही सर्व माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी चॅनल सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा, शेअर करायचा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, सरकारी नर्सरी, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं आणि आपल्याकडे जी रोपं मिळतात त्यामध्ये लागवडीपासून सर्व नियोजन मिळतं. बांधाला जर लावायचे असेल तर सहा सहा फुटावरती एक फुटाचा खड्डा घ्यायचा, त्यामध्ये शेणखत, निंबोळी थेमीट टाकून पिशवी फाडून रोप लावायचं. खड्ड्यामध्ये ज्यावेळी आपण रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि बारा एकसष्टची आळवणी द्यायची. पावडरमधलं ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे, बारा एकसष्ट पावडरमधलं साधारण एक हजार रोपांना एक किलो ह्युमिक ॲसिड आणि एक किलो बारा एकसष्ट झिरो हिची जर आळवणी दिली तर आपल्याला शंभर टक्के रोपं जगतात आणि रोपाची वाढ झपाट्यानं होते. आता ह्या झाडाला फांदी नसल्यामुळे वसप होत नाही. त्याचबरोबर आपल्याला इतर पिकाला याची सावली किंवा हे पडत नसल्यामुळे आणि एकच मुळे असल्यामुळे कंपाऊंडचं जे शेतकरी बंधूंना शेताच्या बॉर्डरसाठी जे पस्तीस चाळीस फूट झाड उंच वाढणार आहे ते आफ्रिकन महोगणी, ह्याच्यामध्ये आपल्याला ही तीन किलोच्या बॅगमधील रोपं पुढील वर्षामध्ये वीस फुटाची लेवल करतात आणि हे झाड आपल्याला साधारण दहा ते बारा वर्षामध्ये घनफुटाचा रेट जर पकडला आपण पाचशे रुपये तरी एक झाड आपल्याला अठरा ते वीस घनफूट लाकूड मिळते. पाचशे रुपयाने आपल्याला सरासरी एका झाडापासून वीस हजार रुपयाचे उत्पादन मिळते. त्याचबरोबर आपल्याला सजीव कंपाऊंड झाल्यामुळे आपल्याला खर्च कमी होतो आहे. त्याचबरोबर वार्षिक उत्पादन चांगलं मिळाल्यामुळे शेतकरी बंधूंना कंपाऊंडसाठी आपल्याला हे झाड लावणं चांगलं आहे.
ती टपी पुरी होऊ दे.
आता हे जे रोप आहे त्याला फांदी नसल्यामुळे दुसऱ्या पिकाला वसप तर होत नाही. त्याचबरोबर सजीव कंपाऊंड म्हणून लावल्यामुळे बांधावरची लागवड, त्याचबरोबर आपण प्लॉट केला तर हिची लागवड आपण आठ बाय आठवरती किंवा दहा बाय दहावरती केली तर एकरामध्ये साडेचारशे रोपं लावू शकतो, जास्तीत जास्त सहाशे रोपं लावू शकतो आठ बाय आठवरती. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपण
येऊ दे एक चार पाच चार पाच पाट्या येऊ दे आता.
मसाले झाडं ही अशी घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला आंतरपिकाचं पण उत्पादन होईल.
सहा झाले तर आणि एक लावतो की.
तसेच शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, त्याचबरोबर वन शेतीमधून अनुदान घेता येईल आणि त्याचा फायदा आपल्याला वन शेतीबरोबर शासकीय ह्याच्यामध्ये अनुदान घेता येईल. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन, आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे मिळतात. त्याचबरोबर केशर आंबा सधन पद्धतीने लागवडीसाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. तर कंपाऊंडसाठी आपण शेतीच्या महोगणी लावू शकतो. त्याचबरोबर अपार्टमेंटच्या बाजूला लावायचं असेल तर आपल्याला कोनोकार्पस, जिची लागवड आपण दीड फुटाला ते दोन फुटाला करू शकतो आणि आपल्याला सजीव कंपाऊंड कोनोकार्पसचं होऊ शकतं. आपल्याकडे कंपाऊंडसाठी महोगणी त्याचबरोबर कोनोकार्पस अगदी आपल्याला लहान रोपापासून तयार झाडं मिळतात. तसेच रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. शेतकरी बंधूंना घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर. त्याचबरोबर असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला घर बसल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती सहा हजार व्हिडिओ आहेत. त्याचबरोबर खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन बघू शकतो. महोगणी लोडिंग ओरससाठी आता या सरांनी पहिली महोगणी गेल्या वर्षी लावलेली आहे. जवळजवळ ती झाडं एक वर्षात पंचवीस फूट वाढलेली आहेत. म्हणून तिने ह्या वर्षी वीस चार दोन हजार चोवीसलाच दोन वर्षाची महोगणी कोकणामध्ये लागवडीसाठी मागवलेली आहे. आता ही रोपं आठ ते दहा दिवसांनी लागवड होणार आहेत. त्याचबरोबर महोगणी म्हटलं तर सजीव कंपाऊंड, जिची वाढ फास्ट होते आणि आपल्याला त्या कंपाऊंडचा फायदा शेतीचं संरक्षण, दिसायला शो आणि बारा महिने हिरवंगार झाड राहतं. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.